नमस्कार मित्रांनो, मी तुषार गणेश रोकडे, इयत्ता आठवीचा विद्यार्थी, तुमच्यासमोर विषय घेऊन येत आहे जाती धर्म पलीकडला भारत. आज लोकांची मानसिकता अशी आहे की एका गोट्यात देव दिसणार, पण एका गुण असणाऱ्या माणसात देव नाही दिसणार. कारण माणुसकी आणि मानसिकता गेली खड्ड्यात आणि सोन्याच्या देवळात आला देव, म्हणजे सोन्याच्या देवळात आला देव, अशी परिस्थिती आज आपल्या देशात आहे. कारण आज जी परिस्थिती आहे ते खूप म्हणजे अशी होणार आहे की एक दिवस आपल्याला आपलंच काम करावं लागेल, आपले बाबा जे काम करत आहेत तेच काम करावं लागेल. कारण 75 वर्ष झाले त्या परिस्थितीला, ज्या परिस्थितीमध्ये लोक व दलित लोक त्यांच्या हक्काचं ते जगत नव्हते, त्या परिस्थितीतून आज आपण 75 वर्ष झाले तरी ते परिस्थिती वापस येणार. कारण असे बागेश्वर धामसारखे बाबा अगर हिंदू राष्ट्र बनवायची मागणी करून तर अशी परिस्थिती येणार की शेतकऱ्याच्या मुलाला शेतकरीच करावं लागेल आणि चांभाराच्या पोराला चांभाराचंच काम करावे लागेल. कारण आजच्या लोकांची मानसिकता अशी आहे की एक नवरा एका बायकोला दररोज दारू पिऊन मारन, पण वट सावित्रीला तेच बायको 7 जन्मासाठी त्या नवऱ्यासाठी विनंती करून देवाला, अशी मानसिकता आपल्या देशात स्त्रियांमध्ये आहे. कारण हे जे सत्य कडू आहे ते कोणी बदलू शकत नाही आणि सत्याच्या मार्गावर चालणेवाले कधी झुकू शकत नाही. आणि तसेच म्हणजे ना आज जे पण देश नंबर 1 पोझिशनमध्ये आहे ते काही देशामध्ये ते भगवान व ख्रिश्चन व कोणी मग रॅल्या काढत नाही, देशभरमध्ये भगवानाची कोणी काही अशी गोष्ट करत नाही. पण आज आपल्या भारत देशामध्ये राम मंदिर सारखे मंदिर 800 करोड व 200 करोड लावून असे पैसे खर्च करत असतात. पण आज हे गरीब गरीब देवळासमोर बसून राहतात आणि ते मस्जिदचे खीर खाईन या रामचा लाडू खाईन, पण ते खाईन कारण त्याच्या मनात जे आहे ते फक्त भूक आहे ना, भूक त्याला सुचावते, कारण त्याला देव कुठंच नाही दिसत आणि त्याला भूक आहे म्हणून ते काही पण खाणार आणि त्याची परिस्थिती तशीच आहे. आणि त्याचप्रमाणे आपण माणूस आहोत, आपल्याला माणुसकी दाखवायला हवं. कारण आपण एखाद्या गरीबाला पैसे दिले तर ते म्हणन देवा तुला देव तुला सुखी राखन आणि त्याला तुझ्यामध्ये देव दिसेल, अशी मानसिकता तू असे घडवसान तर आपला देश कुठच्या कुठं गेला असता. पण असं नाही आहे. नरेंद्र मोदी व असे राजकारण लोक आज देवासारखे मुद्दे घेऊन व राम मंदिरसारखे मुद्दे घेऊन आपल्या देशाला कुठच्या कुठं नेण्याची गोष्ट करतात. पण एक वेळ होती जे धर्माविरुद्ध जर ज्योतिबा व सावित्रीबाई फुलेनं आपलं आपलं स्वातंत्र्यासाठी व स्त्रियांच्या शिक्षणासाठी जेव्हा पाय पुढं घातला होता, तेव्हा हेच धर्माचे लोक व जातीचे लोक पुढं आलते आणि त्याच्या जीवनभर त्याने जे कष्ट केले, कारण ह्या जातीच्या लोकांनं अशा समाजामध्ये अशी गोष्टी फैलवल्या होत्या जे आज बंद आहे, पण ते गोष्ट वापस येऊ शकता. कारण हिंदू राष्ट्र बनला तर हर एक जातीचं लोक, हर एक मुसलमान मुसलमान नाही राहणार, हिंदू राहणार, अशी व्यवस्था होईल आणि असे नेता राहिले तर नक्कीच होईल. धन्यवाद.